प्रेम दोन हृदयांना जोडणारा नाजूक पण अतूट धागा. जेव्हा दोन आत्म्यांची स्वप्न एकत्र गुंफली जातात तेव्हा ते नातं अविस्मरणीय बनतं. पण कधीकधी नियतीचा मनात काही वेगळंच असतं. मित्रांनो, या गोष्टीचा प्रत्यय आला महेशसिंग ठाकूर आणि त्याच्या प्रेयसीचा जीवनात. त्यांच्या प्रेमाची सुंदर कहाणी अवघ्या एका घटनेनं अधुरीच राहिली. साजरा होणार होता साखरपुडा, पण निघाली अंत्ययात्रा. या स्टोरीला मित्रांनो विस्तृतमध्ये जाणून घेऊयात. पण तत्पूर्वी तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. मय्यत महेशसिंग ठाकूर हा नांदेड जिल्ह्यातील अर्धापूर तालुक्यामधील मेंढला येथील रहिवासी आहे. महेशसिंग ठाकूर एक साधा, प्रेमळ, मेहनती तरुण. त्याच्या डोळ्यात स्वप्न होतं आपल्या प्रिय व्यक्तीसोबत आयुष्य घालवण्याचं. हैदराबादमध्ये नोकरी करीत असताना त्याचं नात्यातील एका मुलीवर प्रेम जडलं. दोघांचे विचार, भावना जुळल्या आणि दोन्ही कुटुंबांनी या नात्याला आनंदाने स्वीकारलं. महेश सिंहचा चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहत होता. तो मित्रांसोबत हसत खेळत होता, घरच्यांसोबत साखरपुड्याच्या तयारीत मदत करत होता. त्याच्या प्रेयसीचे डोळेही सुखाने चमकत होते. तिच्या हातावरही मेहंदी होती. तिचा रंग गडद होण्याची ती आतुरतेने वाट पाहत होती. पण मित्रांनो, नियतीचा मनात वेगळंच काही होतं. त्या रात्री महेश सिंग घरी विश्रांती घेत होता. घरातले सर्वजण उत्सवाच्या तयारीत गुंतले होते. त्यानेही हातावर मेहंदी लावली होती. तो स्लापवर झोपला होता आणि त्याच्या शेजारी हीटरची गरम पाण्याची टाकी होती. कोणालाही कल्पना नव्हती की पुढच्या काही क्षणात काय होणार आहे. एका क्षणात सगळं बदललं. ती टाकी अचानक महेश सिंगचा अंगावर कोसळली. गरम पाण्याचा जळजळीत थेंबांनी त्याच्या शरीराला वेदनांनी झाकून टाकलं. महेश सिंगचा वेदनांनी घर हादरलं. कुटुंबीय धावत आले, पण तोपर्यंत तो 65% भाजला गेला होता. तातडीने त्याला रुग्णालयात दाखल करण्यात आलं. रुग्णालयात 9 दिवस त्याने मृत्यूशी झुंज दिली. डॉक्टरांनी प्रयत्नांची पराकाष्ठा केली. कुटुंबियांनी देव पाण्यात ठेवले. प्रियसीने हात जोडून प्रार्थना केली, पण नियतीच्या क्रूर हातांनी त्याचं जीवन हिरावून घेतलं. 9व्या दिवशी त्याने अखेरचा श्वास घेतला. आता जिथे साखरपुड्याचा मंगल सोहळा होणार होता तिथे शोककळा पसरली होती. जिथे वरात निघायची होती तिथे आता अंत्ययात्रा निघाली. आई वडिलांचा आक्रोश, बहिणीचे थरथरणारे ओठ, भावांचा कोसळलेला देह, म्हणजे सर्वच कुटुंबावरच दुःखाचा डोंगर कोसळला होता. आणि त्याची प्रेयसी, जिने त्याच्यासोबत आयुष्य रंगवण्याची स्वप्न पाहिली होती, तिच्या हातावरची मेहंदी अजूनही होती, पण आता तिच्या आयुष्यात रंग उरले नव्हते. ती निशब्द होती. डोळ्यातून वाहणाऱ्या अश्रूंनी तिच्या प्रेमाची साक्ष दिली.
एका क्षणात तिचं जगच उद्ध्वस्त झालं. मित्रांनो, ही एक प्रेमकथा जी विवाहाचा बोहल्यावर पूर्ण व्हायला हवी होती ती आधीच संपली. एक स्वप्न जे पूर्ण व्हायच्या आधीच उद्ध्वस्त झालं आणि एक नातं जे जन्मोजन्मी साथ देण्याचा आणाभाका घेत होतं ते नियतीचा एका क्षणिक घटनेने कायमचंच मोडून गेलं. मित्रांनो, जिथे साखरपुडा साजरा होणार होता हे सारं पाहून सारं गाव रडायला लागलं आणि एक खरी प्रेम कहाणी इथेच थांबली. मित्रांनो, या घटनेबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंटद्वारे कळवा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. सावध रहा, सुरक्षित रहा. धन्यवाद.